सगळ्यात आधी तर मी भाजपा, शिवसेना, रिपाई, महायुतीच्या सर्व नेत्यांचे मनापासून आभार मानते. तसेच ज्यांनी या विश्वासानं हे तिकीट दिलेलं आहे आणि मायबाप जनतेचेही मनापासून आभार मानते की त्यांच्याही आशीर्वादामुळे कुठेतरी आज एवढ्या मोठ्या राजकीय पटलावरती एक उमेदवारी मिळालेली आहे. ती उमेदवारी मिळाल्याचा आनंद तर आहे, पण त्याच्याबरोबर येणाऱ्या जबाबदारीची सुद्धा जाणीव आहे. त्याच्यामुळे निवडून आल्यानंतर पुढे काय काय कामं करायची आहेत, कशा प्रकारे विभाग बांधायचा आहे आणि लोकांना कशा प्रकारे या उमेदवारीचा लाभ करून द्यायचा आहे, याचीसुद्धा एक छोटीशी आम्ही योजना तयार केलेली आहे. 2017ला मी अगदीच नवीन होते आणि अचानक तिकीट मिळालं, त्याच्यामुळे इथला संपर्क नव्हता किंवा इथे काही ओळखही नव्हती, परिचय नव्हता, तशी बांधणी नव्हती, मोर्चे बांधणीसुद्धा त्या ताकदीनं झाली नव्हती आणि कामंही नव्हती. अर्थात माझी स्वतःची कामं नव्हती, पक्षाची कामं मात्र भरपूर होती आणि त्याचमुळे फक्त 396 मतांनी मी पराभूत झाले. माझ्या स्वतःचं काही नसल्यामुळे पराभूत झालेले, पण पक्षाने मात्र इथे कामं केल्यामुळे एवढं भरभरून मतदानसुद्धा त्यावेळी स्थानिक नगरसेवकांच्या विरोधात झालं होतं. आता परिस्थिती थोडीशी बदललेली आहे, कारण गेल्या 8 वर्षामध्ये इलेक्शन हरल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथे लोकांची विविध कामं झालेली आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे नेते आपले स्थानिक आमदार म्हणजे आपले आमदार प्रवीण दरेकर साहेब असतील किंवा आत्ता केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेब असतील, यांच्या फंडातून लोकांची प्रचंड कामं आता होत आहेत. त्याच्यामुळे लोकांचा भारतीय जनता पार्टीवरचा आणि महायुतीवरचा विश्वाससुद्धा दृढ झालेला आहे. त्याच्यामुळे आता वातावरण जर तुम्ही बघाल तर ते खूप बदललेलं आहे. मागे लोकसभेच्या निवडणुका असतील, म्हणजे पियुष गोयल साहेबांच्या निवडणुकीतसुद्धा लोकांनी भरभरून भाजपा आणि महायुतीला मतदान केलेलं आहे. आता आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्याही निवडणुकीत जर तुम्ही बघितलं तर लोकांनी प्रचंड विश्वास महायुतीवरती दाखवलेला आहे आणि तोच विश्वास ह्याही इलेक्शनला पुन्हा एकदा खरा ठरेल अशी आशा आहे. जिंकून आल्यानंतर विभागातले जे प्रामुख्याने मोठे प्रश्न आहेत, एकतर अनेक वनजमिनीवरील रहिवाशांचा एक मोठा प्रश्न या विभागामध्ये आहे, त्यांच्या घरांना न्याय देण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न होईल. ठाकूर विलेजच्या समस्या थोड्याशा वेगळ्या आहेत, तिथे हॉकर झोन आणि पार्किंग झोन हे मोठे मोठे प्रश्न इथे बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित आहेत, ते तडीस नेण्याचा प्रयत्न होईल. एक चांगल्या हॉस्पिटलची इथे आवश्यकता आहे, त्या गोष्टी मार्गी लागल्या तर चांगलं होईल. 13 वर्षामध्ये, 13 वर्षापासून एक नगरसेवक इथे आहेत, ह्या गोष्टी अजूनही झालेल्या नाहीत, ही दुर्दैवाची गोष्ट. आणि 13 वर्षाचा पिरियड हा खूप मोठा पिरियड आहे. या वर्षामध्ये 13 वर्षांमध्ये ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता व्हायला हरकत नव्हती, परंतु दुर्दैवानं त्या झाल्या नाही, तर त्या गोष्टी मार्गी लावण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न होईल.
जनतेशी काय आव्हान करणार?
जनतेला हेच आवाहन करणार आहे की 8 वर्ष नगरसेविका नसताना भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या, सर्व नेत्यांच्या सहकार्यामुळे आज विभागामध्ये अनेक विविध कामं आम्ही इथे केलेली आहेत. तर त्या कामांवरती विश्वास ठेवून, नेतृत्वांवरती आमच्या विश्वास ठेवून आणि आम्हा कार्यकर्त्यांवरती सुद्धा विश्वास ठेवून जनतेनं 13 वर्ष एका नगरसेवकाला दिली आहेत. आता परिवर्तन करावं एवढीच अपेक्षा आहे.